अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी अवैधरित्या होणाऱ्या गोसाठीच्या जा, जनावरांची वाहतूक व जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते त्याप्रमाणे आडगाव पोलिस ठाणे हद्दीमध्ये डीबी पथकातील कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती मिळाली की जुना पाजार तलाव आडगाव शिवार नाशिक हे ते इसम नामे रशीद सय्यद राहणार आडगाव यांनी त्याच्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये अवैध जात गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी दाटीवाटीने व निर्दयतेने बांधून ठेवलेली आहेत याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन त्यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने सदर ठिकाणी डी बी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह जाऊन मिळालेल्या बातम्याची खातरजमा करून तिथे तेवीस गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी व दाटीवाटीने निर्दयतेने दे बांधलेली मिळून आल्याने एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीची जनावरे ताब्यात घेण्यात आली याबाबत आडगाव पोलिस ठाणे इथे गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे त्यामध्ये नमूद आरोपीत यास अटक करण्यात आलेली आहे तसेच गोवंश जातीचे जनावरे यांच्या चारा व पाण्याची सोय होण्यासाठी त्यांना गोशाळा येथे जमा करण्यात आलेली आहे सदरची कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब मान्य पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब मान्य सहाय्यक साहे पोलीस आयुक्त नितीन जाधव साहेब आडगाव पोलीस ठाणे ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व डीपी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेली आहे थँक्यू